नमस्कार, आपण पाहतात Garudzep News. पवित्र श्रावण महिन्याच्या निमित्ताने आज पहिल्या सोमवारी पिंपळगाव हरेश्वरच्या युवकांनी कावड यात्रा आयोजित केली होती. गिरणा मातेचे पवित्र जल बांबरुड येथून पायी चालत पिंपळगाव हरेश्वरपर्यंत आणण्यात आले आणि येथे हरी आणि हरेश्वरचे संगमाने पावन असलेल्या हरिहरेश्वरच्या पिंडीवर अभिषेक करण्यात आले. यात गोपाळ मराठे, सुनील पवार, जयेश महाले, योगेश हटकर, धनराज बडगुजर, मिथुन बेलदार, गोलू पवार, किरण क्षीरसागर, संजय तेली, दीपक फुलमाळी, प्रितिक पवार, मनीष पवार, देशमुख तात्या, विशाल महाजन, तन्मय पवार, ऋषिकेश निकम, चेतन सुतार, रोहन बडगुजर, अनिकेत बडगुजर, जयेश महाले, दीपक पवार, वैभव पाटील यांनी सहभाग घेतला होता. तसेच पिंपळगाव येथील भक्त महिलांनी देखील कावड यात्रेच्या माध्यमातून जल अभिषेक केला. या मंदिरावर सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. या ठिकाणी मोठ्या भक्तिभावाने परिसरातील भाविक दर्शनाचा लाभ घेतात.
उसका क्या बिगाड़े जो भक्त हो महाकाल का, बोलने जिसे चाह दीवाना बना डाला।
बोल बम बम.